मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण फलटण शहरामध्ये आलेलो आहे आणि बैलगाडी क्षेत्रातील एक भूतोना भविष्य असा विक्रमी खरेदी झालेले आहेत. दादा आपल्या बरोबर आहेत. बैलगाडी क्षेत्रातील वेगाचा बादशाह किंवा वेगाचा शेवट ज्या बैलाला म्हटलं जातं असा सर्जा फलटणमध्येच खरेदी केलेला आहे आणि या खरेदी कितीला झाली किंवा काय इतंभूत माहिती. फटाकडे वाजू लागले. बैलगाडीमध्येच आहे. बैल तुम्हाला माहिती आहे कसा, त्यामुळे गाडीतनं खाली उतरला नाही, गोट्यावरती जायचंय. तत्पूर्वी मालक आहेत आपल्या बरोबर. आपण मालकांच्याकडून बैलाविषयी संपूर्ण माहिती, कितीला खरेदी केला काय जाणून घेणार आहे. एक जबरदस्त आणि स्टॅम्प पेपरवरती कोर्टात हा बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक व्यवहार होत आहेत, परंतु ते पडद्याच्या आड होतात, परंतु आज ते ऑन कॅमेरा दाखवणार आहेत कितीला बैल घेतला किंवा काय. परंतु महाराष्ट्रातली आणि भारतातली सगळ्यात विक्रमी खरेदी झालेली आहे. आपल्या बरोबर दादा आहेत, आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वात महत्वाचं मित्रांनो की बैल घेणारा बी एक शेतकरीच आहे. आतापर्यंत धनाढ्य शेठ लोक या बैलगाडी क्षेत्रामध्ये येत होते, अनेक कुठल्या कुठल्या क्षेत्रातील लोक या ठिकाणी येत होते, परंतु एक शेतकऱ्यानं हा बैल घेतला आणि विक्रमी खरेदी केलेली आहेत. दादा, नमस्ते.
नमस्कार.
बैलगाडी क्षेत्रात आपण इतिहास घडवलेला आहे. सर्वात प्रथम आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अभिजीत पांडुरंग पवार, राहणार फलटण.
हा. हा.
माझी जमीन साखरवाडीला आहे.
हा.
मी जन्मताच शेतकरी कुटुंबातलाच आहे आणि लहानपणापासून जनावरातच वाढलो, मोठं झालो, म्हणून आम्हाला एक नाद होता.
हा. हा. हा.
म्हणजे पहिले बैल आहेत माझ्याकडं, आता परत आहे नाद होता.
म्हणजे या नादात तुम्ही नवीन नाही?
नवीन नाही, नवीन नाही.
किती वर्षापासून आपल्याकडे बैल?
बंदीच्या काळापासून बैल आहेत माझ्याकडं.
आता सगळ्यात लोकांना उत्सुकता लागलेली की सर्जा खरेदी केला, आपण पोस्ट पण टाकली, लाखाच्या आसपास ती बघितली लोकांना. काय सांगचाल की किती लाख रुपयाला एक खरी आहे ती किंमत सांगा, अनेक किमती लागल्या जातात.
61 लाख रुपयाला घेतला आपण.
61 61 लाख रुपयाला सर्जा घेतलेला.
लाख रुपये.
बैलगाडी क्षेत्रातील ऑन पेपर वरती दाखवलेली ही किंमत आहे. आणि सर्वात महत्वाचं कोर्टात हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, कारण अनेक घटना घडल्या त्या.
हो, कोर्टात घेतला. मी पूर्वीपासून बैल जसं पिढी पिढी परंपरा येते ना पिढ्यान पिढ्या, तसं मी लिगली जी काय जुनं काय घडलं ते सगळे घेतले टाइम.
हा हा सगळं सगळं घेतलेलं आहे.
हो, सगळे घेतले.
आणि आता हा बैल तुमच्या मालकीचा आहे.
हो, आमच्या मालकीचा.
मित्रांनो बघा, तुम्हाला अभिनंदन की तुम्ही एवढ्या मोठ्या आणि सर्वात मला अभिमान वाटला की एका शेतकऱ्यानं हा बैल घेतलाय. तुमचे वडील पण आहेत, त्यांच्याशी थोडस बोलतो. सर्वात महत्वाचं मित्रांनो, हा पिढ्याचा नाद आहे. बघा, सगळ्या घरातील व्यक्ती मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी बैलावरती किंवा बैल बघण्यासाठी थांबलेले आहेत. सर्जाला खाली उतरवणं म्हणजे महागात पडणार आहे आपल्याला. त्यापेक्षा त्यांचे बाबा आहेत. बाबा नमस्ते.
नमस्कार.
एक मिनिट, मग हे लावतो माईक, बोला.
नमस्ते, नाव सांगा तुमचं.
माझं नाव पांडुरंग पुरुषराम पवार.
आज तुमच्या मुलानं एवढ्या रकमेला बैल घेतलाय, तुम्हाला काय आनंद वाटतो का काय?
हो. हो, मग वाटणारच की.
तुम्हाला तुमच्याकडे पण जुनी बैल होती,
हो, पहिली होती, गाय होत्या, बैल होती.
काय सांगताल आता एवढा रकमेचा बैल घेतला, असं नाही वाटत की तुम्ही फालतू पैसे खर्च केलेत किंवा काय?
नाही नाही, बैलच तसा आहे ना.
हा, बैल तसा आहे, नाव होणार तुमचं.
हा. हा.
नक्कीच बघा ती दोन पिढ्याचा मित्रांनो, त्याचबरोबर नातू त्यांचा ज्या बैला भैया आज सर्जा तुमच्या दावणीला आलेला आहे. बैलगाडी क्षेत्रात आपण नेहमी बघत असतो, मला भेटत असतो.
हा,
शंभू, काय सांगशील आज सर्जा तुमच्या दावणीला आहे?
नाही काय आनंदी बैल आलेला आता.
हा हा
लय दिवस आपण पण मग आपण काय असं आज नवीन नाही नादात, आपण पण लय ठिकाणी मार खाल्ला, गटाला मार खाल्लाय आपण.
हा हा हा
कुठेतरी आता कुठेतरी आपल्याला पण नाव करत होतं, वर जायचं होतं, त्यासाठी आता हे पाऊल आपण उचललेले, सर्जा घेतलेला आहे.
नक्कीच. सगळी लोक खुश आहेत मित्रांनो. आता फलटण नगरीमध्ये संपूर्ण ठिकाणी फटाकडे वाजू लागलेले आहेत. आणि सर्जा तुम्हाला मी दाखवतो.
नातवाई, मुलगी, ही सगळी.
हा, सगळी घरातली फॅमिली बघा बैलाला ओवाळण्यासाठी किंवा बघण्यासाठी आलेली आहे. त्यांनी आता इथून बैल गोट्यावरती जाणार आहे. वेगाचा बादशाह आज फलटण मध्ये आलेला आहे आणि खऱ्या अर्थानं तालुक्यातला बैल तालुक्यातच राहिला आणि बैलगाडी क्षेत्रातील एक चांगल्या मालकाच्या शेतकऱ्याच्या घरी राहिला, ही सगळ्यात मोठी एक आनंदाची गोष्ट आहे. फलटणमध्ये एक आनंद आणि जल्लोष मित्रांनो या ठिकाणी बघायला गावतोय. पिकअप वरती बघा हार, फटाकडे किंवा माळा लावण्याचं या ठिकाणी कार्यकर्त्यांचं काम चालू झालेलं आहे. ट्रॉफिक जाम झालंय, बैल आला बैलाला बघायला लोक सुद्धा तेवढीच आलेले आहेत, कारण बैल सुद्धा तेवढ्याच थोडीच आहे. या बैलावरती आपण पहिल्यापासूनच मित्रांनो प्रेम करत आलाय, निंबाळकर सरांच्या वरती प्रेम करत आलाय. तसंच एका शेतकरी कुटुंबातील एका मालकानं हा बैल घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं आपण या सुद्धा मालकावरती बैलावरती प्रेम करताल अशी अपेक्षा बाळगतो. अनेक जणांचं किंवा मला मालकांनी फोन केला की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बैल कितीला काय सगळ्या गोष्टी दाखवा, म्हणून आपण या ठिकाणी आलो आणि आपल्या सर्वांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला. मी सकाळी सातारमध्ये होतो, परत अकलूजला गेलो ना, अकलूजवरनं या ठिकाणी फलटणला आलो. अजून घरी कधी जातोय आता 10 वाजत आल्या, पण तुमच्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि हा व्यवहार झालेला आहे. 61 लाख रुपये दादांनी किंमत सांगितली. बैलगाडी क्षेत्रातील एक विक्रमी विक्री आणि जी खरी आहे ती सांगितलेली आहे. नक्कीच यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि फटाकडे वाजू लागले. सर्वात महत्वाचं मित्रांनो, आता सर्जा आपल्याला कधी बघायला मिळेल मैदानात?
सर्जाचं नियोजन 9 तारखेला झाले आता.
हा, म्हणजे लगेच परवा दिवशी पळायला.
परवा दिवशी सर्जा पळणार आहे आता.
मित्रांनो, सर्जा परवा दिवशी नेमका पळताना आपल्याला दिसेल. कुठल्या मैदानात दिसेल किंवा काय?
आता ते देवाची उरळी.
उरळी देवाची एक नामवंत मैदान आणि या मैदानात आपल्याला सर्जा पळताना दिसेल नक्कीच. पुन्हा तोच वेग आणि तोच जोशानं. तीन पिढ्याची बैलगाडी क्षेत्रातील एक अनुभव आहे, नवीन नाहीत, त्यामुळं 100% बैल चांगला त्यांच्या दावणीला पळेल आणि स्वतः मालकीचा हा बैल झालेला आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला. भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. संपूर्ण मित्र परिवार या ठिकाणी आलेला आहे, सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो बघा, फटाकडा वाजला की बुजायला चालू होतंय.
मंडळी, आपण रात्री जो यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केला होता, काही त्याच्यात कम्युनिटी गाईडलाईन्स म्हणजे स्टॅम्प पेपर किंवा आधार कार्ड असं दाखवल्यामुळं तो व्हिडिओ यूट्यूबनं डिलीट केलेला आहे.